ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले खासदार हेमंतजी सावरा, आपले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाशजी निकम, आपले इथे उपस्थित असलेले आमदार गावित साहेब, या विभागाचे आमदार राजेश पाटील, बाजूलाच असलेल्या सोपाऱ्याचे आमदार क्षितिज ठाकूर, उपस्थित आपले परिवहन आयुक्त महोदय, त्यांचे सर्व सहकारी, बांधकाम खात्याचे सर्व अधिकारी, उपस्थित आपले आजी माजी महापौर, विविध पक्षांचे समोर उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, मनापासून आनंद वाटतो. 1912 पासून ही कसरत चालू झाली. फुटबॉल सारखे आपल्याला अगदी फुटबॉलचा खेळ चाललेला आयुक्त महोदय. मग आमचं इतकं मस्त चाललेलं ना. इकडे ज्या संचलन करतात त्यांनी सांगितलं का भाडे तत्वावर, आणि या कागदात पण लिहिलंय भाडे तत्वावर, भाडे तत्वावर पण बिन भाड्याने आहे, हे लक्षात ठेवा. 12 वर्षापासून. आणि त्याचा पण एक किस्सा मस्त आहे चव्हाण साहेब. आम्ही इकडे व्हावं अगोदर पाटील होते, आणखीन कोण कोण ते सगळे आनंद पाटील वगैरे, ते सगळे बिचारे धावपळ करत होते. आमच्याकडे काय लागलं काय येऊन इकडे बसले आमच्याकडे. हा, आम्ही आपलं मंत्रालय वगैरे फेरी मारायचे. मग इकडे कार्यालय पाहिजे, कुठेतरी कार्यालय द्या. तर एक कार्यालय जे आता आहे तुमचं, ते कार्यालय आपण आमच्या एका मित्राचं होतं जागा, त्याला सांगितलं ते जागा अवेलेबल करून दे. आमच्या सांगण्यावरून अवेलेबल केलं बिना भाड्याने. आमच्या इकडून ARTO कडून RTO, RTO कडून तुमच्या इकडे, तुमच्या इकडून मंत्रालयात सचिव साहेबांकडे गेलं. त्यांनी सगळी फाईल वाचली. एक फोनवर आयुक्तांना त्यावेळच्या बोलवता आलं असतं, RTOना बोलवता आलं असतं, पण फुकट का?
काय शेरा मारला, फुकट का? ती फाईल परत आयुक्त, RTO, ARTO, तिकडून आमच्याकडे, मग आम्ही परत तिकडे. ह्या प्रोसेसमध्ये 2-2 महिने जायचे, सगळे घुमतं फिरतं. मग आम्ही सांगितलं चला PWD ठरवेल ते भाडं. ती फाईल परत अशी फिरत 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 वरती गेले. त्यावेळी SK Sharma सचिव होते, त्यांनी बघितलं PWD ठरवेल त्या भाड्याप्रमाणे. तर परत शेरा आला, अगोदर फुकट होतो मग आता भाडं का? अगोदर फुकट होतं मग आता भाडं का? परत ती फाईल, मग परत आमचा रिप्लाय. आणि हा हे ना टाइमपास करायचा, जोक सांगायचा, मी सांगतोय आमचं काम सरकार म्हणून. इकडून तुम्हाला जसं वाटेल तसं. हा दुसरं हे दिलं, फाईल पाठवली, तुम्हाला जे योग्य वाटेल त्याप्रमाणे. म्हणजे ह्याच्यामध्ये किमान 6 महिने वर्ष घालवलं. त्यानंतर सगळं फिरता फिरता आलं, ही जागा, ह्याच्यात 17 अडचणी, कोर्ट कचेरी, अमुक तमुक, शेवटी 1 तारखेला. आणि हा प्लान मी एक खात्रीने सांगतो, हा प्लान आहे ना PWD वाल्यांना पण माहीत नसेल आणि तुमच्या RTOला पण माहीत नसेल, एवढा क्षितिज ठाकूरला माहिती आहे संपूर्ण प्लान बनवताना. आणि मी एक खात्रीपूर्ण सांगतो का चव्हाण साहेब, तुमच्या कारकिर्दीमध्ये शुभारंभ झालाय, ज्यावेळी हे तयार होईल ना, ऐकतो महोदय, तुम्ही वरती कुठेतरी असतील, इकडे नसतील कदाचित, पण तुम्ही अभिमानाने सांगतील का महाराष्ट्रातलं 1 नंबरचं RTO कार्यालय कोणतं, तर जाऊन वसईचं बघा. पालघरबद्दल पण बऱ्याच जणांनी सांगितलं. आणि पालघरला काय, माझं मूळ गाव पालघर, जिकडे कलेक्टर ऑफिस आहे त्या माहीम गावचा मी, तिकडून इकडे आला, आमदार झालाय. तिकडे असायला माझी काहीही हरकत नव्हती, परंतु जे काय आपले 8 तालुके आहेत त्यातले जवळपास 70% वाहनं ही वसई तालुक्यात एकट्यामध्ये आहेत. लक्षात आलं का? 70% वाहनं. त्याच्यामुळे आग्रह होता का वसईला झालेलं हे कार्यालय बरं, अन्य ठिकाणी जाणं म्हणजे जास्त. आणि आज आनंद वाटला का उपप्रादेशिकचं प्रादेशिक कार्यालय जवळपास 14 कोटी रुपये खर्च करून 33,000 फुटाचं एक अद्ययावत असं RTO कार्यालय होतं. मंत्री महोदय, कलेक्टर साहेब त्या दिवशी आपल्या DPCच्या मीटिंगमध्ये बोलले मला, हो हितेंद्र ठाकूर साहेब तुमचं काम केलं. म्हटलं माझं काम, मला एक मिनिट प्रश्न पडला मी कोणतं काम नाही, ते तुमचं जागेचं द्यायचं होतं ते गव्हर्नमेंट. म्हटलं हो ते माझं नाही, ते RTO करता मी तुम्हाला फोन करत होता. लक्षात आलं का? का RTOला कार्यालय व्हावं या हिशोबाने ती जी शासकीय जागा होती, आता तुम्ही आल्या सगळे आड वळणाने सगळे आल्या तिकडे, पण ह्या जागेमध्ये येण्याकरता एक DP road आहे, त्याचा जवळपास 2-2.5 कोटी रुपये खर्च, 2-2.5 कोटी म्हणजे या कार्यालयाबरोबर तो रस्ता पण झाला तर एक लोकांना सोयीचं मध्यवर्ती ठिकाण, म्हणजे हायवेहून पण कमी वेळात आणि तो DP road झाल्यावर आज जो त्रास होतो त्याच्यापेक्षा कितीतरी कमी वेळात आपण इकडे सगळे पोहोचू शकतो. आज मंत्री महोदयांनी अगदी 4-8 दिवसापूर्वी सांगितलं, म्हणजे DPCच्या मीटिंगमध्ये झालं, रस्ता वगैरे मिळाला, आयुक्तांनी सांगितलं, प्लान पास केलाय आणि कमी ह्याच्यात 15 ऑगस्ट असताना देखील मंत्री महोदय, आपले आयुक्त साहेब, परिवहन आयुक्त साहेब आणि त्यांचे सगळे दोन्ही PWD आणि परिवहनचे सगळंच सहकार्य आलं. एक चांगल्या ऑफिसचं डिझाईन झालेलं आहे. कृपया विनंती एक का फास्ट होऊन लोकांची जी गैरसोय, आज ती जागा आहे ना चव्हाण साहेब, पुढचं सांगतो, ती जागा घेतलाय अदानीनी, जी RTC ती घेतलाय अदानी समूहानी, आणि अदानी समूहानी यांना 3दा नोटीस दिली. अगदी 8 दिवसापूर्वी पण मी वाढवून दिलं, अगदी काय वाढत अगदी 8 दिवसापूर्वी पण वाढवून दिलं. लक्षात आलं का? 3दा काढण्याकरता म्हणजे 12 एक तर पूर्ण झालं इकडे या कार्यालयामध्ये. आणि हे सगळे वेगवेगळे किस्से सहन करत आम्ही हे केलं. आता अपेक्षा एवढीच आहे का जे काही अदानीचे इस्टेट मॅनेजर वगैरे ह्यांना ज्या डोक्यावर बसतात आणि हे आमच्या डोक्यावर येऊन बसतात, तर मेहरबानी करा पुढचं एक्सटेन्शन संपण्याच्या आत कार्यालय इकडे शिफ्ट कसं होईल हे जर आपण बघितलं तर आम्हाला वारंवार सगळ्यांना विनंती, मला विनंती अशा करायला लागतात ना का माझ्या घरचं काम आहे, माझ्या मतदारसंघातलं आहे, माझ्या जिल्ह्याचं काम आहे, कृपया जास्तीत जास्त लवकर आपण काम करावं. याचबरोबर पालकमंत्री महोदय आपल्या अध्यक्षतेखाली, पालकमंत्री महोदय आपल्या अध्यक्षतेखाली जी DPCची मीटिंग होते त्याच्यातून विरार आणि सोपारा हे मागच्या मीटिंगमध्ये मी सांगितलं का त्यांची हालत बघा, परिस्थिती बघा, आणि त्यावेळी आपण दिलेले निर्देशन किंवा अन्य हिशोबाने जवळपास 2 कोटी, 1-1 कोटी एक ते प्लान एस्टिमेट पाठवले का DPO महोदयांकडे, 10 वेळा माझं बोलून झालंय.
या पालकमंत्री इकडेच बसलात, 5-25 लाख वाढलं, डिपार्टमेंट त्यांचंच आहे, तुम्ही म्हणजे डिपार्टमेंट त्यांचंच आहे, तुम्ही ते करा एकदाच, म्हणजे आम्ही शांतीने राहू. आणि त्याचबरोबर पालकमंत्री महोदय, आमचे मुलींचं हॉस्पिटल आहे, होणारे ॲक्सिडेंट आत्ताच एक 8-15 दिवसापूर्वी आमच्या इकडूनची एक महिला, अर्थात हेल्मेट नव्हतं, खड्डा असेल, जे काय असेल, कोणाची तरी हलगर्जीपणा, त्याच्यामुळे ऑफ झाली. ते एक रोड सेफ्टी अवेअरनेसच्या हिशोबाने या डॉक्टर मंडळींनी काहीतरी 500 हेल्मेट वाटायचे, त्याचा मुहूर्त पण आपल्या हस्ते करायचा. आणि त्याचबरोबर एक दुसरी विनंती, मला माहीत नाही वकील महोदय आले की नाही, शेवटची मिटिंग ज्यावेळी आपण जागेकरता लावले त्यावेळी आपण नव्हते, पण वकील महोदयांकरता आपलं प्रांत ऑफिस आणि तहसीलदार कार्यालय याची जागा जी कोर्टाकरता द्यायची आहे ती दिलं तर आपण ज्या आपण सगळ्यांनी एकत्रितपणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून हॉस्पिटल करता पैसे आणले ते हॉस्पिटल पण त्वरित चालू करता येईल. तर त्या दृष्टीने आपण आपल्या अधिकाऱ्यांना CE साहेबांकडून काहीतरी अहवाल आपण मागवणार होते, अपेक्षा करतो मागवली असतील, वकील सगळे आले असतील आमचे, तर कृपया त्यांना पण 5 मिनिटं भेटा. धन्यवाद.